राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या अ, निवडणुकीचे वारे वाहत होते, परंतु अ, महाराष्ट्राच्या जनतेने जे आहे महायुतीच्या बाजूने कौल दिलेला आहे. त्याचप्रमाणे सध्या आज सोलापूर शहरामध्ये तसेच संपूर्ण जिल्ह्यामध्ये न्यायालयाकडून जे आहे नुकताच एक आदेश पारित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये हेल्मेट सक्तीची घोषणा करण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने जे आहे सोलापूर शहरातील सिव्हिल चौक या ठिकाणी जे आहे वाहतूक शाखेच्या वतीने जे फॅन्सी नंबर प्लेट असतील, बुलेट सायलेन्सर असतील, तसेच जे विना लायसन्स धारक असतील त्यांच्यावर जे आहे दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. या ठिकाणी वाहतूक शाखेचे कर्मचारी उभे आहेत. त्याचबरोबर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक श्री मुलानी सर आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल सर, कसली पद्धत कारवाई सुरू आहे या ठिकाणी?
आता सध्या त्याच्यावर फाईन आहे बघा. सध्या सोलापूर शहरामध्ये बरेचसे मोटरसायकल स्वार आहेत, त्याच्यामध्ये विशेष करून बुलेट चालक जे आहेत ते कंपनीचा बुलेट सायलेन्सर बदलून मोठमोठ्याने आवाज करून जात असतात. त्यामुळे नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे आणि अशा या वाहन चालकांच्यावरती कठोर कारवाई करण्याचे आदेश सी पी साहेबांनी दिले आहेत. त्याप्रमाणे आम्ही सक रोज सकाळी आणि संध्याकाळी आमची विशेष टीम राबवून, विशेष मोहीम राबवून आम्ही असे जे सायलेन्सर बदलून जे आवाज करून फिरत आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई करत आहोत. त्यांचे बुलेट सायलेन्सर त्यांचे काढून घेत आहोत आणि त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करून त्या गाड्या जप्त करत आहोत. सर्व नागरिकांना मी विनंती करतो, आवाहन करतो की ज्यांनी ज्या कोणी व्यक्तींनी आपले सायलेन्सर बदलून घेतलेले आहेत त्यांनी ते सायलेन्सर कंपनीचे जसे आहेत तसे करावेत आणि पोलिसांना मदत करावी.
नुकत्याच जे न्यायालयाकडून जे हेल्मेट सक्तीचा आदेश निघालेला आहे, काय सांगाल त्याबाबत, काय सांगाल, सोलापूरकरांना काय आवाहन कराल?
हेल हेल्मेट हे आपल्या लोकांसाठी खूप आवश्यक आहे. विना हेल्मेट जर ॲक्सिडेंट झाला तर खूप मोठ्या इंजुरीला सामोरं जावं लागतं आणि ते टाळता यावं म्हणून आपण हेल्मेट सक्ती केलेली आहे. जे कोणीही व्यक्ती विना हेल्मेट फिरत असताना मिळून येतील त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करत आहोत, त्यांची वाहने जप्त करत आहोत.
सोलापूर शहरामध्ये किती ठिकाणी सध्या कारवाई सुरू आहे? काय?
सोलापूर सर्व सोलापूर शहरामध्ये आम्ही कारवाई करत आहोत. प्रत्येक चौका चौकामध्ये आमचे कर्मचारी आणि अधिकारी थांबत आहेत आणि कारवाई करत आहेत.
तर दर्शको, आज आपल्यासोबत वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक श्री मुलानी सर होते, त्यांनी आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी फयाज शेख, सोलापूर.